निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
अल्पवयीन मुलीवर अत्याचार करून निर्घृण खून केल्याच्या निषेधार्थ राधानगरी तहसील कार्यालय राधानगरी येथे राशिवडे व परिसरातील गोसावी समाजामार्फत आक्रोश मोर्चा काढून तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. या मोर्चात काळूराम गोसावी, कुरुकली गावातील प्रकाश गोसावी, विकास गोसावी आदी राशिवडे शेळेवाडी गावातील गोसावी समाज, राधानगरी गावातील गोसावी समाज, गडहिंग्लज गावातील गोसावी समाजाचे तरुण कार्यकर्ते, महिला मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या. यावेळी नायब तहसीलदार वायंगणकर निवेदन देण्यात आले. RKNEWS प्रतिनिधी राशिवडे.
मार्गशीर्ष महिन्याचा महिमा अखंड.
सोबत हवं गोकुळ बासुंदी, गोकुळ श्रीखंड.
आपल्या घरी धनधान्य, ऐश्वर्य, आरोग्य, सुख, शांती, वैभव लक्ष्मी नांदू दे.
मार्गशीर्ष महिन्याच्या आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
गोकुळ बासुंदी, गोकुळ श्रीखंड.
गोकुळ बासुंदी, गोकुळ श्रीखंड.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.